आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक शरणु हांडे यांचे फिल्मी स्टाईल अपहरण करण्यात आल्याची घटना गुरुवारी रात्री समोर आली.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचं फिल्मी स्टाईल अपहरण झाल्याची घटना समोर आली. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी अपहरण करून हत्येचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. अपहरणाची माहिती मिळताच सोलापूर पोलिसांचं 4 पथक तात्काळ शोधासाठी रवाना झालं होतं. गुरुवारी रात्री 10च्या सुमारास अमित सुरवसे आणि त्याच्या साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शरणु हांडे असं अपहरण झालेल्या गोपीचंद पडळकर समर्थकाचं नाव आहे, तर अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्या आरोपीचं नाव आहे.
पानटपरी तिथं उभारलो आले, गाडीतनं डायरेक्ट वार केला. मग तिथनं गाडीत घालून पायाला बांधून घेऊन गेले. 7 जण. मला पण काय गाडीत बसून झोपले होते मला वरतीला काहीतरी डिपार्टमेंट येऊन पकडलं. आपलं कोयतं होती आणि हॉकी स्टिक होतं आणि तलवार होती. 7 जण.
या कार्यकर्त्याची सिव्हिल हॉस्पिटल इथं आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी काय घडलं याबाबतची माहिती त्यांना दिली. यावेळी त्यांनी रोहित पवारांचं देखील नाव घेतलंय.
रोहित पवारांनी हे जे सुरुवात केली माझ्या गाडीवरती दगड टाकायची, हे प्लान कशासाठी केलं? रोहित पवारला यामध्ये पहिला आरोपी केला पाहिजे. पोलिसांना माझी नम्र विनंती आहे, या सगळ्या विषयाचा मास्टरमाइंड हा रोहित पवार आहे. तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही. ते असे एकदम असे बेधुंद झाले होते. रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. 2021च्या 307चं कलम दाखल करून रोहित पवारला नंबर 1चा आरोपी करावा आणि महादेव देवकातेचं स्टेटमेंट घ्यावं. महादेव देवकाते ज्याच्या छातीवरती शरद पवाराचा टॅटू आहे, तो काय मी बोलवलेला कार्यकर्ता नाही, तो आमचा कार्यकर्ता नाही, पण त्याला हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर तो मला पिंपरी चिंचवडला भेटायला आला की असं असं झालंय, मी तुमच्यासोबत मला काहीतरी बोलायचं आहे. मी आल्यानंतर बघितलं तर छाती उघडून दाखवली. अरे म्हणलं हे कसं काय इथं? तर म्हणलं मी त्यांचा एकदम कट्टर फॅन होतो. मग म्हणलं का भेटायचं आहे, काय कारण आहे? तर असं असं तुमच्या बाबतीमध्ये तुमच्यावरती हल्ला करणं, दगडफेक करणं याचं सगळं प्लॅनिंग रोहित पवारनं केलं आहे. आता जो माणूस छातीवरती टॅटू त्याचं स्टेटमेंट घ्या ना आणि रोहित पवारला 2021च्या प्रकरणामध्ये आरोपी करा, त्याच्यावरती 307चा गुन्हा दाखल करा. तो जो चेहरा दाखवतोय महाराष्ट्राला, तो चेहरा किती काळवंडलेला आहे हे लोकांना कळू द्या.
आमदार रोहित पवार यांनी हे आरोप फेटाळलेत. दरम्यान भाजप नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक शरणु हांडे अपहरण प्रकरणावर पोलीस आयुक्तांनी प्रतिक्रिया दिली आहे. अपहरणाची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली सोलापूर पोलिसांनी 4 पथकं तयार करून कर्नाटकच्या दिशेनं रवाना केली. आम्हाला आरोपींचं लोकेशन कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यामध्ये मिळालं. त्यावेळी तिथे आमचं पथक घटनास्थळी पोहोचलं. यावेळी पीडित शरणु हांडे याला मारहाण तसंच चाकून जखमी करण्यात आलं होतं. त्यानंतर आमच्या विशेष पथकानं आरोपींना ताब्यात घेतलं आणि जखमीला सुरक्षित शासकीय रुग्णालयात दाखल केलं, अशी माहिती पोलीस आयुक्तांनी दिली.
तर यामध्ये मुख्य आरोपी अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने हे सर्वजण ताब्यात आहे.
विशेष पथक तयार करून जे गाडी कुठे कुठे दिशेने जाण्याची शक्यता आहे, सर्व दिशे वेगळ्या वेगळ्या टीम्स पाठवण्यात आलं होतं आणि आम्हाला तांत्रिक मदतीने तपास करून गाडी लोकेट झालं विजयपूर जिल्हा, कर्नाटका राज्याच्या इंडी तालुक्यामध्ये आणि तिथेही आमची टीम सक्सेसफुली पोहोचलं आणि तिकडचे जे विक्टीम आहेत त्यांना मारहाणी केलेलं होतं आणि चाकूनी काही त्यांना वार पण केलेलं होतं आणि त्या परिस्थितीत आपलं विशेष पथकांनी आरोपीला ताब्यात घेऊन आणि हे जे विक्टीम आहेत त्यांना सुखरूप रेस्क्यू केलेलं होतं आणि तिथून त्यांना ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांच्या ट्रीटमेंट आता चालू आहे. जे अटक केलेले आरोपी जे आहेत ते अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम, अभिषेक माने हे लोक आता ताब्यात आहेत. त्यांची अटक प्रक्रिया चालू आहे.
या संदर्भात MIDC police station इथं हत्या करण्याच्या उद्देशानं अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.